नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. अतिक्रमण ही सर्वच भागामध्ये एक मोठी समस्या निर्माण झालेली आहे. मग ते शहर असो वा खेडा असो, अतिक्रमण दिवसेंदिवस वाढू लागलेलं आहे आणि ज्या ठिकाणी सार्वजनिक मोकळी जागा दिसेल त्या ठिकाणी कुणीतरी डब्बा ठोकणार, डब्यानंतर पुन्हा पक्क काहीतरी बांधणार आणि त्याच्यानंतर तर अगदी सिमेंट कॉन्क्रीटचं त्या ठिकाणी बस्तान मांडणार. मग तो रस्ता असेल किंवा सरकारी जागा असेल, त्या ठिकाणी अतिक्रमण हे अगदी मोठ्या प्रमाणावर होऊ लागलेलं आहे. आणि मग असाच काहीसा प्रकार ग्रामीण भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरू झालेला आहे. अगदी शेतामध्ये जाण्यासाठी किंवा जो आम रस्ता आहे तो मागच्या कित्येक वर्षांपासून लोक त्याचा वापर करतायत, शेतामध्ये जातायत. मात्र काही अतिक्रमणाची अगदी कीड लागलेले लोक अशा मोकळ्या जागेवर किंवा रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर आपलं बस्तान मांडण्याचा प्रयत्न करतायत आणि मग म्हणजे वागायला सुद्धा त्याला जागा राहत नाही. असाच काहीसा प्रकार आडस येथे घडलेला आहे. आणि मग कित्येक वेळा निवेदनं दिले, तक्रारी केल्या, कित्येकदा काही अधिकारी त्या ठिकाणी गेले, त्यांना नोटीस दिल्या, मात्र पुन्हा जैसे ते परिस्थिती. अगदी निजामकालीन शेतामध्ये जाण्याचा जो रस्ता काही गावच्याच लोकांनी त्याच्यावर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण केलं आणि रस्ता चालण्यालायक सुद्धा ठेवला नाही. लोक त्रस्त झाले. अनेकदा सरकार दरबारी खेटे मारले, मात्र त्याचा काहीही फरक पडला नाही. म्हणून आता निकराची लढाई लढायची म्हणून गावातील काही तरुणांनी एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन करण्याचा निर्धार केला आणि ते आंदोलन आज झालं. आडस येथे निजामकालीन रस्त्यावर अतिक्रमण झालेलं आहे, तो रस्ता मोकळा करावा यासाठी त्रस्त झालेल्या या तरुणांनी कशा प्रकारे अगदी पाण्याच्या उंच टाकीवर चढून आंदोलन केलं आणि मग तालुका प्रशासनाला त्या ठिकाणी पोहोचावं लागलं आणि ठोस आश्वासन द्यावं लागलं, कारवाई सुरू करावी लागली आणि त्यानंतर ते आंदोलन तूर्त स्थगित करण्यात आलेलं आहे. या तरुणांनी कशा प्रकारे हे आंदोलन केलं आणि नेमका प्रश्न काय आहे ते आपण सविस्तर पाहूयात आणि कशा प्रकारे ते वर चढले होते आणि त्या ठिकाणी आंदोलन करत होते हेही आपण सक्रिय न्यूजच्या माध्यमातून आता पुढे पाहणार आहोत.
तालुक्यातील आडस येथे निजाम कालापासून म्हणजेच 60-65 वर्षांपासून एक शेतामध्ये जाण्यासाठी 33 फुटाचा रस्ता होता. मात्र काळाच्या ओघामध्ये तो रस्ता आज चालण्यालायक सुद्धा राहिलेला नाही. लगतच्या शेतकऱ्यांनी त्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण केलेले आहे. यापूर्वीही गावातील अनेक शेतकऱ्यांनी या रस्त्यासंबंधी तहसीलदारांना निवेदने दिले आणि काही अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी येऊन अतिक्रमण काढलेही होते, परंतु काही दिवसातच पुन्हा ते अतिक्रमण जैसे ते झाले. मात्र आता गावातील शेतकऱ्यांनी निर्धार केला आणि जोपर्यंत हे अतिक्रमण हटत नाही तोपर्यंत एक अनोखे आंदोलन करण्याचे ठरवले आणि गावातील काही शेतकऱ्यांनी निवेदन देऊन पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन सुरू केले. या गोष्टीची माहिती प्रशासनाला मिळताच केजचे तहसीलदार राकेश गिड्डे आणि अन्य कर्मचारी त्या ठिकाणी पोहोचले आणि त्या ठिकाणी ठोस आश्वासन दिले आणि अतिक्रमण काढण्याची कारवाई सुरूही केली. आणि या आश्वासनावर विश्वास ठेवून गावातील जे तरुण पाण्याच्या टाकीवर चढले होते आणि आंदोलन सुरू केले होते ते तूर्त स्थगित केले. मात्र हा जो रस्ता आहे तो 60-65 वर्षांपासून अस्तित्वात होता, त्याच्यावरून शेतकरी ये जा करत होते. मात्र आता त्याच शेतकऱ्यांना त्या आपापल्या शेतामध्ये जाण्यासाठी मोठे संकट उभे राहिलेले असतानाही अशा प्रकारे जर अतिक्रमण दिवसेंदिवस वाढत असेल तर मग करायचं काय? आणि याच संकटावर उपाय म्हणून शेवटी तरुणांना पाण्याच्या टाकीवर चढावं लागलं, शोले स्टाईल आंदोलन करावं लागलं आणि कुठं मग तहसीलदार राकेश गिड्डे त्या ठिकाणी जाऊन त्यांना आश्वासन दिलं आणि ते आंदोलन मागे घेण्यात आलं. मात्र अशा प्रकारे प्रशासनाने कार्यवाही करूनही जर वारंवार पुन्हा अतिक्रमण जैसे ते होत असेल तर यावर काहीतरी ठोस उपाययोजना करण्याची मागणी आता शेतकरी करू लागलेले आहेत.